ग्रहांच्या काही अवस्था सांगितल्या तर त्या ग्रहांच्या अवस्था आपल्याला कुंडली पाहत असताना खूप महत्त्वाच्या असतात. तर त्या कशा प्रकारे आहेत ते सर्व काही आपण जाणून घेऊयात. तर द्वीप्तादी अवस्था, सर्वात प्रथम तीन प्रकारच्या अवस्था असतात. प्रथम द्वीप्तावस्था, दुसरी बालादी अवस्था आणि तिसरी जी आहे ती जागृत अवस्था असते. तर द्वीप्तादी जी अवस्था आहे त्यामध्ये अनेक काही प्रकार आहेत. बालादी जी अवस्था आहे त्यामध्ये काही प्रकार आहेत आणि जागृत अवस्था केव्हा असते, या प्रकारच्या आपल्याला तीन अवस्था आहेत. तर त्या अवस्था कशा प्रकारे आहेत ते सर्व काही आपण जाणून घेऊयात. तर द्वीप्तादी अवस्था यामध्ये जो ग्रह आहे तो उच्च, त्यानंतर स्वराशी, अतिमित्र राशी आणि त्यानंतर मित्र राशी आणि समराशी आणि शत्रू राशी आणि पापग्रह सोबत जर असेल तर त्या प्रकारची, आणि अतिपाप ग्रहासोबत जर तो ग्रह असेल तर त्याची जी आहे त्याची स्थिती, त्यानंतर सूर्यासोबत असेल, अस्त असेल तर त्या प्रकारे कशी अवस्था आहे ते सर्व काही आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये काही अवस्था आहेत तर त्या प्रकारे या प्रकारे आहे. दीप्त अवस्था, दीप्त अवस्थामध्ये काय असतं की अत्यंत बलवान आहे तो ग्रह, म्हणजे राज लाभ किंवा अधिकार प्राप्त होतो, धन, वाहन, स्त्री, पुत्र आदी सौख्य सर्व काही आपल्याला यांना प्राप्त होताना दिसते. त्यानंतर स्वस्थ किंवा स्वस्थ अवस्था आहे त्याची. तर स्वस्थ अवस्थेमध्ये जर त्या ग्रहाची दशा असेल किंवा महादशा असेल, अंतर्दशा असेल तर त्या वेळेला लाभ, धन, सुख, विद्या, यश या प्रकारचे त्यांना चांगल्या प्रकारचे सुख प्राप्त होते. त्यानंतर मुदित अवस्था, तर हे काय जे आपण सांगत आहोत ते जागृत द्वीप्त अवस्थेमधल्या अवस्था आहेत, ग्रहांची अवस्था आहेत. तर अतिमित्र राशीमध्ये जर तो ग्रह असेल त्याला मुदित अवस्था असे म्हणतात. या अवस्थेमध्ये जो ग्रह आहे तो आपल्याला वस्त्र, भूषण, पुत्र, धन, वाहन आदी लाभ आपल्याला प्राप्त करून देत असतो. त्यानंतर जो आहे तो शांत अवस्था, या वेळेला मित्र राशीमध्ये जर तो ग्रह असेल तर शांत अवस्था असते. म्हणजे आपण ज्या वेळेला म्हणतो की मित्र राशीमध्ये तो ग्रह आहे तर ती जी अवस्था आहे त्या अवस्थेला शांत अवस्था असे म्हणतात. तर शांत अवस्थेमध्ये सुख, धर्म, भूमी, पुत्र, स्त्री, वाहन, सन्मान या प्रकारे यांना प्राप्त होते. त्यानंतर दीन अवस्था, दीन अवस्था म्हणजे समग्रह राशीमध्ये तो जर ग्रह असेल तर आणि त्याची दशा अंतर्दशा असेल तर त्या प्रकारे आपल्याला फळ मिळते. कसे ते परिवर्तन होते, बंधूंसोबत किंवा भावंडासोबत विरोध होतो, निंदित होतात काही वेळेला, हीन स्वभाव होतो, मित्र साथ सोडून देतात, रोग यासारखे आपल्याला घटना आपल्या जीवनामध्ये दिसून येतात. त्यानंतर दुःख अवस्था, तर शत्रूच्या राशीमध्ये जर असेल तर या प्रकारे आपल्याला जसं की कष्ट भोगावे लागतात, विदेश यात्रामध्ये दुःख होते किंवा विदेश यात्रा यांच्या जीवनामध्ये घडून येतात, चोरी, अग्नी या गोष्टींपासून यांना सावध राहणे गरजेचे असते. त्यानंतर धनाची हानीसुद्धा यांच्याकडून होते. त्यानंतर विकला अवस्था, तर विकला अवस्था ही दशा जर आपल्याला येत असेल, जसे की विकला म्हणजे पापयुक्त ग्रह, पापयुक्त म्हणजे की सूर्य, शनी यासारख्या ग्रहांसोबत, राहू, केतू, मंगळ या ग्रहांसोबत जर ग्रह सोबत असेल तर त्यावेळेला पापयुक्त ग्रहांसोबत असणाऱ्या ग्रहांची दशा असेल तर मनहीन भावना किंवा मनामध्ये अति अशुभ भावना येणे, मित्रांसोबत परिवर्तन वागणे, वेगळ्या प्रकारे वागणे किंवा शत्रूंप्रमाणे वागणे, परिवार जनांसोबत व्यवस्थित न वागणे, मृत्यू येणे, स्त्री, पुत्र, वाहन, भूमी इत्यादी सर्व काही आपल्याला भोगावे लागते. त्यानंतर खल अवस्था. खल अवस्था म्हणजे की अतिपाप ग्रहांसोबत जो ग्रह आहे त्या ग्रहांची दशा असणे, तर त्या दशेच्या कालावधीमध्ये कलह, वियोग, बंधू, बांधव, माता, पिता यांच्यापासून जो आहे तो वियोग होतो, शत्रूचा पराजय होत नाही, शत्रू त्यांच्यावरती जास्त प्रमाणात प्रहार करतात, धन, भूमी, वाहन यांचीसुद्धा बऱ्याच प्रमाणात हानी होते. यालाच खल अवस्था म्हणतात, म्हणजे की अतिपाप ग्रहांसोबत असणाऱ्या ग्रहांची दशा असणे, तर त्या दशेच्या कालावधीमध्ये यासारख्या घटना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर कोपी अवस्था. कोपी अवस्था म्हणजे की सूर्यासोबत एखादा ग्रह अस्त होणे, तर सूर्यासोबत जो सूर्यासोबत ग्रह आहे तो जर 10 अंश किंवा 8 अंशाच्या आत त्यांचा दोघांचा डिफरन्स असेल, म्हणजे सूर्यासोबत बुध ग्रह बऱ्याच वेळेला सोबत असतो, तर बुध ग्रह सोबत आहे तर त्या दोघांचा डिफरन्स म्हणजे की 10 अंशावर हा आहे आणि तिथूनच पुढील 15 अंशावर हा जो बुध ग्रह आहे, तर या दोघांचा डिफरन्स काढला तर 15 अंश मायनस 10 अंश, तर आपण किती अंशावर, तर 5 अंश, तर 5 अंशाचा यांचा डिफरन्स आला, तर हा जो डिफरन्स आहे तो 10 किंवा 8 यापेक्षा कमी असल्यामुळे आपण नक्कीच म्हणू शकतो की ही जी आहे तो सूर्यापासून बुध ग्रह अस्त झालेला आहे. अस्त होणे म्हणजे काय, तर अस्त झाल्यानंतर त्याचा परिणाम आपल्यावरती प्रभावशाली आपण बुध ग्रह देऊ शकत नाही. तर त्यावेळेला काय होतं, तर कष्ट, विद्या, धन, भूमी, वाहन, पुत्र जे अशुभ फळ आहेत ते आपल्याला दिसून येत असतात. त्यानंतर जी आहे ती बालादी अवस्था. तर ही बालादी अवस्था म्हणजे काय, तर त्या आपण पाहिले की 3 प्रकारच्या अवस्था आहेत, तर त्या 3 प्रकारच्यामध्ये बालादी अवस्था महत्त्वाची आहे. तर ही बालादी अवस्था जी आहे ती बालादी अवस्था या ठिकाणी पाहूयात. तर बालादी अवस्था म्हणजे जो ग्रह आहे तो बाल अवस्थेत आहे. बाल अवस्थेत केव्हा असतो? तर ज्यावेळेला जेव्हा एखादा ग्रह आहे तो कसा आहे तर बालावस्थेमध्ये आहे. बालावस्था म्हणजे की तो 0 अंश ते 6 अंश यामध्ये जर असेल तर तो बालावस्थेमध्ये असतो. त्यानंतर जो अति कुमार अवस्था म्हणजे की कुमार जी अवस्था आहे म्हणजे तो ग्रह थोडासा आणखीन मोठा झाला, म्हणजे कसा की 0पासून ते 6पर्यंत, तर 6 अंशापासून ते जे आहे ते 12 अंशापर्यंत तो कुमार अवस्थेमध्ये असतो. त्यानंतर जी पुढची अवस्था जी आहे जी त्यानंतर युवा अवस्था आहे. तर युवा अवस्था म्हणजेच काय, तर युवा अवस्थेमध्ये तो 12 अंश ते 18 अंश या प्रकारे आपल्याला दिसून येते. त्यानंतर 18 अंश झाल्यानंतर पुढील अवस्था, पुढील अवस्था कोणती तर वृद्ध अवस्था असते. तर वृद्ध अवस्था कशा प्रकारे, तर वृद्ध अवस्था ही जी आहे ते 18 अंश ते 24 अंश या प्रकारे आपल्याला दिसून येते. तर ही जी आहे ती वृद्ध अवस्था. त्यानंतर जी आहे ती मृत अवस्था. मृत अवस्था कशा प्रकारे, तर 24 अंश ते 30 अंश या प्रकारे आपल्याला दिसून येते. हे जो या प्रकारे जे आहे ते आपण बालावस्था, कुमारावस्था, युवावस्था, वृद्धावस्था आणि मृतावस्था या प्रकारच्या अवस्था आहेत. या प्रकारे हे जो आहे तो आपल्या लक्षात राहणे खूप गरजेचे आहे. तर हे जो चार्ट आहे किंवा 0.0 ते 6 अंश बालावस्था, 6 ते 12 अंश कुमारावस्था, 12 अंश ते 18 अंश युवा अवस्था, 18 ते 24 अंश वृद्धावस्था, मृतावस्था 24 ते 30 अंश मृतावस्था या प्रकारे आपल्याला दिसून येते. त्यानंतर जी आहे ती जागृत अवस्था. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की एखादा ग्रह आहे तो कसा आहे, माझ्या कुंडलीमध्ये चांगल्या स्थानी आहे, चांगला फळ देणार आहे, परंतु त्याचा अंश पाहणे खूप गरजेचे आहे. तर तो जागृत आहे का, म्हणजेच की जागृत अवस्थेमध्ये तो फळ देण्यासाठी समर्थ आहे का, तर ते पाहणे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपल्याला राशींचे विभाजन करावे लागेल. ते कशा प्रकारे, तर विषम आणि सम या प्रकारे आपल्याला विभाजन करावे लागेल. जागृत अवस्था काढण्यासाठी राशींचे विभाजन केले, सम आणि विषम, समराशी कोणत्या आणि विषम राशी कोणत्या, त्या प्रकारे आपल्याला करावे लागेल. तर कसे आहे, तर पहिला विषम 1, त्यानंतर सम, त्यानंतर विषम, सम, अशा प्रकारे आपल्याला 12 राशींचे करावे लागेल. तर सम, विषम, सम, त्यानंतर पुन्हा विषम, सम, त्यानंतर पुन्हा विषम आणि सम या प्रकारे, आणि त्यानंतर जो आहे तो 11वा विषम आणि 12वा सम, ह्या प्रकारे आपल्याला राशींचे विभाजन जागृत अवस्था काढण्यासाठी विषम आणि सम या प्रकारे आपण मांडून घेतल्यानंतर आपल्याला समजेल की कशा प्रकारे आहे. तर सर्वात प्रथम म्हटलं ना तर जागृत अवस्था, ज्या वेळेला समराशी असते, आपण समराशींचा सर्वात पहिल्यांदा पाहून घेऊयात. समराशी असेल म्हणजे समराशी ज्या आहेत या ठिकाणी लिहिलेल्या आहेत 2, 4, 6, 8, 10 आणि 12 या प्रकारे. तर समराशींमध्ये जे कशा आहेत तर 3 अवस्था आहेत, त्यामध्ये पण कशा 0 अंश ते 10 अंश ही जी अवस्था आहे ती अवस्था जी आहे ती सुप्त अवस्था आहे. या ठिकाणी मी लिहून ठेवतो की हे सुषुप्त अवस्था म्हणतात किंवा सुप्त अवस्था म्हणतात त्याला. या प्रकारे सुषुप्त अवस्था आहे. त्या ही जी अवस्था आहे ती अवस्था म्हणजे सुषुप्त. तर सुषुप्त म्हणजे त्यांचे फळ कमी प्रकारे किंवा यालाच आपण बाल अवस्था किंवा असं पण म्हणू शकता. त्यानंतर जे आहे ते 10 अंश ते 20 अंश, 10 अंश ते 20 अंश जी आहे ती स्वप्न अवस्था असते, जी आहे ती स्वप्न अवस्था आपल्याला दिसून येते. ही जी स्वप्न अवस्था मधली अवस्था जी आहे ती स्वप्न अवस्था. त्यानंतर जे आहे 20 ते 30 अंश, 20 अंश ते 30 अंश, तर ही जी आहे ती जागृत अवस्था आपल्याला दिसून येते. कोणत्या समराशीमध्ये, समराशींमध्ये या प्रकारे आपल्याला दिसून येते. समराशी, समराशींमध्ये राशीमध्ये आपल्याला दिसून येते. त्यानंतर पुढची, आता पुढे पाहिलं तर विषम राशी आहेत आपल्याकडे, बरोबर आहे की नाही. तर विषम राशींबद्दल आपण जाणून घेऊया. तर विषम राशींबद्दल फक्त एकच बदल करायचा आपल्याला. काय बदल करायचा तर या सुप्त अवस्थेला जे आहे ते जागृत अवस्थेवरती न्यायचं आणि ही जी अवस्था आहे ती इथे आणायची. म्हणजे कशा प्रकारे होईल, 0 अंश ते 10 अंश ही जी आहे ती अवस्था होईल जागृत अवस्था, जागृत अवस्था. त्यानंतर जी पुढची आहे ती कशा प्रकारे होईल, 10 अंश ते 20 अंश ही जी आहे ती स्वप्न अवस्था, स्वप्न अवस्था. त्यानंतर 20 अंश ते 30 अंश ही जी अवस्था असेल ती जी आहे ती सुसुप्त अवस्था, सुषुप्त अवस्था या प्रकारे आपल्याला ती दिसून येईल, सुसुप्त अवस्था. तर ही अवस्था आपण पाहत असतो. या प्रकारे आपल्याला पाहता येईल की जो ग्रह आहे तो कशा प्रकारे आपल्याला फळ देत आहे आणि त्यानुसार आपण लग्न कुंडलीमध्ये पाहू शकतो की तो कशा प्रकारे फळ देणार आहे आणि त्याची अवस्था कशा प्रकारे आहे. त्यानंतर याच्याच नुसार आपल्याला गुणात्मक फल सुद्धा आपल्याला पाहावे लागेल. गुणात्मक फल म्हणजे काय की आपण म्हणतो की गुण म्हणजे काय तर चांगले गुण, तसं नाही. यामध्ये काय गुणात्मक फलामध्ये दोन्ही आहे, शुभ फल आणि अशुभ फल. तर गुणात्मक बल जे आहे ते दोन्ही मिळून होते गुणात्मक बल. तर गुणात्मक बल म्हणजे ज्यावेळेला आपण दोन राशी संबंधित सांगत असो किंवा ग्रहांसंबंधित सांगत असो त्यावेळेला त्याचे गुणात्मक बल किंवा गुणात्मक फळ पाहिले जाते. त्यानंतर नैसर्गिक ग्रहांची शुभ अशुभतासुद्धा खूप महत्त्वाची आपल्याला जाणून घ्यावी लागते. त्यानुसारच आपल्याला समजेल की आपण पुढील कुंडली कशा प्रकारे पाहू शकतो. तर यासारखेच आपण नवनवीन व्हिडिओ पाहत असतो आणि यापुढील जे व्हिडिओ आहेत ते तात्कालिक शुभ अशुभ ग्रह आणि त्यासोबतच आपल्याला कशाप्रकारे जी कुंडली आहे ती कशाप्रकारे पाहता येईल आणि त्यांचे फलादेश कशाप्रकारे करता येईल हे सर्व काही जाणून घेणार आहोत. म्हणजेच की सूर्याची महादशा असेल तर सूर्य कोणत्या स्थानामध्ये कशाप्रकारे फळ देतो हे सर्व काही आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच तो महादशेमध्ये सुद्धा फळ कशाप्रकारे देईल हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर नक्कीच या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.